नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
भारताचे पहिले शिक्षण मंत्री भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त काँग्रेस भवन सांगली येथे काँग्रेस पक्षाच्या वतीनं अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना ज्येष्ठ पत्रकार आणि राजीव गांधी ब्रिगेडचे तौफिक भाई मौलवी यांनी बोलताना मौलाना अबुल कलाम आझाद यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून पत्रकार, साहित्यिक म्हणून काम केलं आहे, परंतु त्यांचे स्वातंत्र्य सेनानी म्हणून केलेले काम हे फार उल्लेखनीय आहे. त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये सार्वजनिक ठिकाणी मानवता धर्माचे आचरण करायला हवे असे ते मानत. महात्मा गांधी यांचे सच्चे ते अनुयायी होते. त्यांनी 1947ला देश स्वातंत्र्य झाल्यानंतर पंडित नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये शिक्षण मंत्री म्हणून अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये देशात शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून शैक्षणिक धोरण धर्मनिरपेक्ष असले पाहिजे, आधुनिक शास्त्र आणि आधुनिक विचार याला प्राधान्य दिले आहे, हे भारतीय जनता कधीही विसरू शकणार नाही. यावेळी स्वागत आणि प्रास्ताविक करताना पैगंबर शेख यांनी मौलाना आझाद यांच्या जीवनाविषयी अत्यंत सखोल माहिती दिली आणि यावेळी सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले, गुलाबराव भोसले, अनिल मोहिते यांनी आपले मनोगते व्यक्त केली. शेवटी आभार मौलाली वंटमोरे यांनी मानले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य अरुण धोत्रे, विश्वास यादव, सुनील भिसे, नामदेव पठाडे, शब्बीर कलई, गार शमशाद नायकवाडी, जन्नत नायकवाडी, गणेश वाघमारे, अप्पा पाटणकर, प्रमोद आवळे इत्यादी मान्यवर बहुसंख्येनं उपस्थित होते.